नमस्कार. किती भोगले, किती सोसले, किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे, स्त्री शिक्षणाचे धडे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. नमस्कार, माझे नाव Srusti. मी इयत्ता नववीतली विद्यार्थिनी. आज मी आपणांसमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त करणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस सातारा जिल्ह्यातील नायगावात इथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी झाला. त्यांचा विवाह ज्योतिबा यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा यांनी त्यांना लिहायला व वाचायला शिकवले. एक जानेवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये भिडेवाड्यात सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली. सावित्रीबाईंनी त्यांचा विचार प्रसार करण्यासाठी वेगवेगळे काव्य फुले वेगवेगळे काव्य फुले व वेगवेगळे कविता संग्रह सुद्धा लिहिले. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यात बुधवार पेठेत मुलींसाठी शाळा सुरू केली. मुलींना शिकवायला जाताना त्यांच्यावर दगडफेक, शेणफेक सुद्धा झाली, तरी त्यांचा विश्वास डगमगला नाही. त्यांनी त्यांचा विश्वास कायम ठेवला. त्यांनी मुलींच्या शिक्षणात एक क्रांती घडवून आणली. सावित्रीबाई फुले यांना यांनी समाजातील अनेक वाईट प्रथांना, जसे की सती, केशवापन, बालविवाह अशा अनेक वाईट प्रथांना विरोध केला. सावित्रीबाई फुले यांचे पुतळे, शाळा, संस्था त्यांच्या स्मृती आणि योगदानाचा सन्मान करतात. सावित्रीबाई फुले यांचे धाडस, शिक्षण आणि सामाजिक सुधारणेची अटल आजही आपल्याला प्रेरणा देते. सावित्री सावित्रीबाई फुले यांच्या साहित्यिक योगदानाने भारताच्या सांस्कृतिक आणि बौद्धिक पारिदृश्यावर अमिट छाप सोडलेली आहे. सावित्रीबाई यांच्या लेखणीचा त्यांच्या काळातील जाचक नियमांना आव्हान देण्याचा मोठा वाटा होता. सावित्रीबाई यांच्या शिक्षणाच्या वारसामुळेच भारतातल्या महिला व त्यांचे शिक्षण व त्यांचे हट्ट पूर्ण झाले. सावित्रीबाई फुले यांच्या माऊल या अशा माऊलींचा मृत्यू प्लेग या आजारामुळे झाला. त्यांचा मृत्यू दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव मध्ये झाला. अशा माऊलींना माझे कोटी कोटी नमस्कार. जाता जाता मी एवढेच बोलेन की सावित्रीचा घेऊन वसा, सावित्रीचा घेऊन वसा, उंच उडली पाखरे, उंच उडली पाखरे, परंपरेचा पिंजरा तोडून, परंपरेचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे, मुक्त झाली पाखरे. धन्यवाद.